तर नमस्कार मित्रांनो, मी दीपक काप स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना तुम्हाला काकड़ी चा मळा दाखवतो. आमच्या गावातील एक माझे मित्रच आहेत रमेश शिंदे. हे पावसाळ्यात काकडी आणि उन्हाळ्यात कलिंगड असे सीजनेबल असं फ्रू हे व्यवसाय करत असतात. तर तुम्हाला दाखवतो त्यांचा काकड़ी चा मळा, त्यांच्याकडून थोडी पण माहिती घेऊया. चला बघूया. दरवर्षी त्यांचा काकड़ी चा मळा असतोच असतो. यावर्षी आपण गावाला आलो आहे तर त्यांची व्हिडिओ काढूया. सर्व हिरवा गांजरा. होय, झोपडी कशाला बांधले हो? आमचे व्यावसायिक रमेश शिंदे. रम्या काय बोलतोस, बरं आहेस ना? अरे व्हिडिओ चालू आहे, तू काय धरतोय त्याला कॅमेरा आहे?
काय व्हिडिओ झाला बघू दे,
अरे अरे आता मग व्हिडिओ चालू तू कॅमेरा धरते.
बघू दे ना मला यायला,
हा इकडून बघ ना,
बघू दे.
ही व्हिडिओ चालू दिसत नाही.
हो बा.
अरे हो
चल अहो काकडी दाखव चल जरा.
हा दाखवा जा. आम्ही कामवाली माणसं.
रमे नाचणी लावली सगळी, सगळा केले बा इकडं.
हो नाचणी मग काय नाचणी भात इथं वरी.
तर मित्रांनो हा बघा, हा काकड़ी चा मळा आहे. आणि हे आमचे मित्र रमेश शिंदे. रमेश सांग ना आमच्या काकडीबद्दल, सांग ना काहीतरी.
ए पुढे सांगतो. हा पेरू कुठे आहे?
सुंदर
हे
काकडी लागले वा, छोटे छोटे का मग होतील का आता गणपतीपर्यंत?
मग आता होईल आठ दिवसात.
चांगले आठ दिवसात होईल काय? हां मोठी झाली रे.
कसं मोठे आहेत कुठे
तर मी मला सांग मला किती किती जागेमध्ये काकडी, किती एकरात आहे? एक एकरात काकडी लावलेस?
एक एकरच नाही, वीस गुंठ्यात
वीस गुंठ्यात लावलेस. कधी लावलेस?
मेच्या एंडिंगला.
मग आता दोन महिने झाले आता.
हम्म दोन महिने.
आणि कुठली जात आहे काकडीची?
हे नामदेव नामदेव
नामदेव. पहिल्यांदाच ऐकतो नामदेव जातीची काकडी.
नामदेव आहे. मग
मग आता हे कधी होईल?
याचा होईल आठ दिवसात चालू.
आणि हा जो गवत आहे बघ हा खालती, मग हा आता मारशील की कसा काय?
नाही तो नांगरणार हे दाखवतो असा वरती चढवावा लागतो.
ही वर अशी चढवणार. आणि
मग वरती म्हणजे काकडी वाजणार, मग खाली लटकणार काकडी वरती चढवून.
पण ही जी एक वेल आहे ही ही कितपर्यंत अशी जशी स
हां पूर्ण जेवढी ती ताकद आहे तेवढी जाते पुढे, मग ते काकडी खाली लटकणार त्याला.
ओके लटकणार पूर्ण. हे वायर बांधले.
खूप मोठा मित्रांनो मला केलं, कमीत कमी किती किती हे किती आहेत झाडं, किती आहेत?
पाचशे साडेपाचशे झाड आहेत.
साडेपाचशे झाडं.
करून जाणार.
आता हा काय हा हा काय केलेस?
हे माती भरणी, त्याला माती बुंदात माती घेतो ना आपण.
अच्छा, ह्या बुंदात माती टाकायची काय आणि ताकद येते.
हां, म्हणजे त्यांना ताकद येते.
ओके. आणि माझा अजून प्रश्नाचं उत्तर दिलं ना तू. हा तो गवत जो आहे हा गवत माझा वाढला मग दोन महिन्यात,
हां, तो वाढणार नाही आता, नांगरल्यानंतर ऑटोमॅटिक मरणार तो. हा जसा नांगरलाय तसा नांगरणार याला, म्हणजे तो ऑटोमॅटिक मरणार तो.
हां मग मग हा परत उगवणार नाही.
नाही उगवतो पण लेट उगवतो तो.
ओके. पण जर मी काय बोलतोय, हा नांगरल्यापेक्षा जर तू फवारणी केलीस आणि गवत मारलास तर तो नाही होऊ शकत,
हम्म. होतो पण एखाद्या फवारणी याच्यावरती झाडावरती पडले तर झाड मारायची रिक्स असते ना.
असं आहे काय?
हम्म.
ओके.
ह्या माझा नांगर पॉवर टिलर म्हणतात त्याला.
अच्छा, ह्यानी नांगरतोस काय डायरेक्ट काय?
हे नाही हे नाही नांगरतो.
तर मित्रांनो हा जो मधला भात आहे, हा भात नाही, हा गवत आहे ना, तो उंच झाला मग हे हे काकडीचा हे ना हे ताना मरून जाईल. मग आता रम्या आपल्याला दाखवतोय हा कशा प्रकारे ह्या गवताचा बंदोबस्त करणार आहे. ट्रॅक्टर झाला चालू त्याचा. आता आपण बघूया हा काय करतो नक्की. तर मित्रांनो बघा त्याने काय केले, या पूर्ण हा दोन तीन एकरचा हा प्लॉट पूर्ण कव्हर केले आणि त्याने एक वीस गुंठ्यामध्ये काकडी लागवड केले. आणि इकडे बघा ही नाचणी लावले, हे तुम्हाला दिसते ही नाचणी लावले, पूर्ण नाचणी. आणि इकडे हा भात भात म्हणजे काय केलं त्यांनी, एकाच दगडात तीन शिकार मारून टाकले. इकडे काकडी पण करतोय, इकडे भात पण लावते आणि इकडे नाचणी पण लावले. म्हणजे एकाच ठिकाणी सगळं काय केलं, म्हणजे जास्त ठिकाणी जायला नको. खूप मेहनती माणूस आहे आपला रमेश शिंदे. मुंबईला होता, मुंबई सोडला, गावाला आला आणि गावाला वेगवेगळे असा प्रयोग करतो शेतीची. आता मित्रांनो आता बघूया याची थोडी काकडीबद्दल त्याला माहिती घेऊया त्याकडून. हे कुठे आहे निशा काकडी बोलतेस? आपल्याला भे भेटेल खायला बोलतं. मित्रांनो हे बघा, ही फुलं झालेत आणि आता ह्या एक दोन महिन्यात काकडीसुद्धा याच्यावर होईल. आणि आम्ही जेव्हा गणपती देतो ना गावाला तेव्हा काकडी आम्हाला आम्ही घेऊन जातो याच्याकडून, कारण गणपतीत एकदम विकायला काढतो तो. आणि आमच्या गावातली बरीचशी माणसं मुंबईला जाताना रमेशकडून काकडी घेऊन जातात. खूप मोठा मला आहे, दाखवतो तुम्हाला व्ह्यू. हा बघा. तर मी सांग तुला ह्या काकडीबद्दल सांग मला काहीतरी माहिती. तुला असं का आवडलं काकडी लागवड करायला आपल्याला?
काकडी पीक भरपूर येतं.
ओके.
हां, त्याच्यामुळे ते काकडी आपल्याला होलसेलमध्ये विकणं बरी पडते.
आणि हा हा किती किती वर्ष किती किती वर्षाला काकडी लावतोस?
हा माझा चौदा वर्षाचा
मग कसा आहे अनुभव चौथ्या वर्षाचा?
चांगला आहे अनुभव, चांगला उत्पन्न आहे काकडीला.
आणि ही कुठली जात बोललास आहे, कुठली लावलीस?
नामदेव नामदेव जात,
नामदेव जात आहे काय? ही अशी मोठी काकडी असते की छोटी?
छोटी छोटी, मोठी नाही.
ओके. आणि याला किती महिने लागतात एकदम प्रॉपर काकडी तयार व्हायला?
प्रॉपर पा काकडीवाला दीड ते पावणे दोन महिने लागतात.
ओके. आणि मग ही काकडी होलसेलमध्ये विकतोस की रिटेलमध्ये असं?
होलसेल होलसेलमध्ये
आणि रिटेलमध्ये जर कोणीकडे आला तर देतोस?
देतो.
ओके. म्हणजे काय काळजी काय घ्यावी लागते काकडीची?
कालची टायमावरती खत पाणी द्यावं लागतं. खत वगैरे व्यवस्थित व्यवस्थित दिलं मग चांगले होते.
आणि जर जास्त पाऊस वगैरे पडला तर ह्याला काही इजा वगैरे पोचते का पाऊस?
हां, इजा नाही, पीक कमी होतो, त्याने फुल गलतो ना जास्त पावसाने, त्यामुळे पीक कमी येतो मग.
ओके. म्हणजे पावसावर पण डिपेंड आहे काकडीचा उत्पन्न.
हो, उत्पन्न भरपूर पाऊस असेल तर उत्पन्न कमी होतो मग.
मग सध्या तरी आपल्याकडे पाऊस जास्त आहे, त्याला काय थोडा अनुभव काय फरक पडला का याचा?
नाही, अजून सुरुवात नाही झाली ना तिला तयार व्हायला, आताशी चालू होते.
ओके
ह्याच्यापुढे पाऊस जास्त नको.
ओके, असं आहे का?
हां,
मग आता काय करतोयस हे हे काय पानं
हे खालची पानं काढावं लागतं, खाली खत द्यावायचे असते ना आपल्याला.
हे बुंदा बुंदाच्या इकडे पानं काढायची काय?
हां हां, कारण आपल्याला खत टाकावं लागतो सायटीने, मग त्यासाठी हे सगळी पहिला साफसूफ करून घ्यायला लागते.
ओके ओके. आणि मग हा सगळा तू एकटाच मॅनेज करतोस?
एकटा घरची माणसं आहेत
बाकी असं मजुरी वगैरे काय नाही, स्वतःच?
नाही, मग ते स्वतःच करतो.
तर मित्रांनो बघा, काकडीची निगा राखली जाते आता खाली.
तर मित्रांनो, तुम्हाला सुंदर असा हा मळा दाखवला. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आपण आता मी आता काही काकड्या झालेत नाही, नाही तर तुम्हाला काकड्या दाखवल्या असत्या कशा असतात त्या. मित्रांनो, एक आपला शेतकरी बंधू, त्याचा एक थोडा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. भेटूया आता पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तो म्हणतो बाय बाय. तर मित्रांनो, तुम्हाला सुंदर असा हा मळा दाखवला. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आपण आता मी आता काही काकड्या झालेत नाही, नाही तर तुम्हाला काकड्या दाखवल्या असत्या कशा असतात त्या. मित्रांनो, एक आपला शेतकरी बंधू, त्याचा एक थोडा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. भेटूया आता पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तो म्हणतो बाय बाय.